T20 world कपच्या फायनलमध्ये अखेर टीम इंडियाने जोरदार धडक दिली आहे. सेमीफायनलच्या सामन्यात टीम इंडियाने इंग्लंडचा पराभव करत T20 world cup 2022चा बदला घेतलाय. या सामन्यामध्ये इंडियाने इंग्लंडचा 68 रन्सने पराभव केलाय. यानंतर आता शनिवारी दक्षिण आफ्रिकेसोबत टीम इंडियाचा शेवटचा म्हणजेच T20 world कपचा फायनलचा सामना रंगणार आहे. त्यामुळे T20 world कपची ट्रॉफी जिंकण्यापासून टीम इंडिया केवळ एक विजय दूर आहे. T20 विश्वचषकाच्या दुसऱ्या सेमीफायनलमध्ये भारताने इंग्लंडचा 68 धावांनी पराभव केलाय. टीम इंडियाने दिलेल्या 172 रन्सच्या लक्ष्याचा पाठलाग करताना इंडियाच्या फलंदाजांना कोणतीही मोठी पार्टनरशिप करता आली नाहीये. इंग्लंडचा निम्मा संघ 50 धावांच्या आत बाद झाला होता. इंग्लंडचा संघ 16.4 ओव्हर्समध्ये अवघ्या 103 धावांवरती गारद झाला. इंग्लंडकडून हॅरी ब्रुकने 25, जोस बटलरने 23, जोफ्रा आर्चरने 21 आणि लियाम लिव्हिंगस्टोनने 11 धावा घेतल्या. भारताकडून कुलदीप यादव आणि अक्षर पटेल यांनी सर्वाधिक विकेट घेतल्या. या दोघांनीही 3-3 विकेट्स घेत विजयामध्ये मोलाचा वाटा दिलाय. जसप्रीत बुमराहला 2 विकेट्स मिळाल्या तर अक्षरला प्लेअर ऑफ the match पुरस्कार देण्यात आलाय. इंग्लंडने टॉस जिंकून प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला, मात्र हा निर्णय इंग्लंडसाठी काही सकारात्मक दिसून आला नाही. टीम इंडियाला प्रथम फलंदाजीसाठी आमंत्रित करण्यात आलं होतं आणि भारताने 171 रन्स केले. टीम इंडियाच्या डावामध्ये पावसाने अनेकदा व्यत्यय आणला असला तरी रोहित शर्माच्या 57 धावा आणि सूर्यकुमार यादवच्या 47 धावांच्या जोरावरती भारत 171 धावांपर्यंत पोहोचू शकत मजल मारता आली आहे. शेवटच्या षटकामध्ये हार्दिक पांड्याने 23 धावांची तर रवींद्र जडेजाने 17 धावांची खेळी केली.